हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी शेंगदाण्याची पोळी करणार आहे. चला तर आता मी कशी करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे, अगदी साधी सोपी. चला तर आता करायला घेते. पहिल्या स्टार्टिंगला काय घ्यायचं, पहिला कणिक मळून घ्यायचं, गव्हाचं पीठ मळून घ्यायचं, थोडं मीठ घालायचं चवीनुसार, थोडं पाणी घेऊन छानपैकी त्याला मळून घ्यायचं, अगदी सॉफ्ट मऊ छानपैकी. चला तर मग आता तेवढं पाणी घालून घेते. आणि चांगलं ह्याला मळून घ्यायचं. चला तर माझं मळून होत आलेलं आहे, हे बघा. चला तर आता मळून झालेलं आहे माझं आणि थोडं पीठ पण लावायला घेते. चला तर मग आता शेंगदाणे भाजायला घेते. आता मी आता गॅसवर कढईत तवा ठेवतो मी आणि शेंगदाणे भाजायला घेतलेला आहे. हे बघा, आता 5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं शेंगदाण्याला. जेवढं तुम्ही चांगलं भाजशीला तेवढं पोळ्या खुसखुशीत छान लागतात, अगदी साधं सोपं आहे. आणि जेवढं चटाचटा आवाज शेंगदाण्याला आलं समजायचं शेंगदाणे भाजले गेलेलं आहे. आणि छानपैकी त्याला भाजून घेतल्यानंतर आणि थोडं एका पिलटीत घ्यायचं काढून आणि त्याला थंड करायसाठी ठेवायचं. आणि साल्टं वट्ट काढू नका, कारण की त्याचं साल्टं जर पापुंद्रा तुम्ही जर काढला तर काही चांगलं लागणार नाही आहे. आणि गूळ घ्यायचं, जेवढं तुम्ही एक वाटी शेंगदाणे घेतला तर 2 तुकडे मोठे गुळाचं घ्यायचं. चला तर मग आता 2 घेतलेलं आहे. आता मी मिक्सरला लावून घेणार आहे. बघा मी मिक्सरमध्ये घालून घेत आहे शेंगदाणे. मी पापुंत्र काढलेलं नाही आहे, फालक्या काढलेल्या नाही आहे. आणि आता गूळ पण घालून घेत आहे मी. अशा प्रकारे बघा गूळ हे एकत्र केलेलं आहे. आता ह्याला मी मिक्सरला लावून घेते. चला तर मग आता झाकण लावून घेते. मग आता झालेलं आहे माझं मिक्सर लावून. आणि बघा कशा प्रकारे मी बारीक केलेलं आहे. अशा प्रकारे करायचं, पूर्ण पावडरसारखं करायचं नाही, मीडियम. आणि चला तर मग आता एका भांड्यात मी मिक्सर लावून झालेलं आहे माझं शेंगदाण्याचं आणि गुळाचं पेस्ट करून झालेलं आहे. आणि आता मी एका भांड्यात काढलेलं आहे. आणि बघा किती सॉफ्ट तेल झालेलं आहे चांगलं. आणि आता कणिक मळून ठेवलं होतं एक 5 ते 10 मिनटं. आता ते पण चांगलं पीठ झालेलं आहे. आणि आता त्याला मी गोळा करून घेतो गोल.
आणि जे शेंगदाण्याच्या पोळीचं मी केलेलं आहे शेंगदाणे गूळ ते आज ह्याच्यात आता मी घालून घेते आणि त्याच्यात घालून घ्या व्यवस्थित. आणि फार असं हे करायचं नाही, चिटक करायचं नाही, असं सुट्टं सुट्टंच पाहिजे नाही. म्हणजे कसं जेव्हा तुम्ही लाटताय तेव्हा सगळीकडे लागायला पाहिजे. आज शेंगदाणे गूळ तेन एका जागीच बसायला नाही पाहिजे. व्यवस्थित तुम्ही मोदकासारखं तुम्ही करून घ्या. आता मी <clears throat> कणकेत पीठ लावून घेते आणि आता लाटायला घेते. बघा मी कसं लाटत आहे, अगदी अलगद मी लाटून घेत आहे. काही असं हे करून घ्यायचं नाही, दाबून लाटायचं नाही किंवा फटू पण शकते, म्हणून हळू लाटायचं आणि आबदार लाटायचं, जास्त हे करून लाटायचं नाही. थोडं पीठ लागलं तर वरनं तुम्ही लावू शकताय, काही प्रॉब्लेम नाही. आणि अगदी शेंगदाण्याची पोळी म्हणजे अगदीच खूप छान आहे, पौष्टिक पण आहे. पोरांना डब्यांना तुम्ही झटपट करून पण देऊ शकताय. काय करायचं करण्यापेक्षा शेंगदाण्याची पोळी अगदी साधी सोपी आहे. चला तर आता मी भाजायसाठी घेते. आता तुम्ही तेलासोबत किंवा तुपासोबत तुम्ही असं लावू शकताय शेंगदाण्याच्या पोळीला. बघा मी तूप घेतलेलं आहे. तूप लावलं तर खूप असं टेस्टी खायला चव लागते, तुपानं तर खूप छान लागते. आणि पोरांना असं आठवड्यातून 1-2 वेळा तर हे पौष्टिक शेंगदाण्याची पोळी देत जावा, नक्की देत जावा, छान आहे. पोरं खातात थोडी तर, आणि पौष्टिक पण आहे आणि झटपट होते. आणि शेंगदाणे गूळ घरात करून तुम्ही फ्रीजवर ठेवलं तर चालतंय, काही लवकर खराब होत नाही, 8 दिवस तर राहतेच. अशा प्रकारे मग तुम्ही पोळी कधी पण जेव्हा तुम्ही चपाती करताय तेव्हा तुम्ही त्याच्यात तुम्ही घालून तुम्ही शेंगदाण्याची पोळी पोरांना तुम्ही देऊ शकताय. बघा माझी पोळी कशी भाजून झालेली आहे आणि अगदी छान. बघा माझी शेंगदाण्याची पोळी तयार झालेली आहे, एकदम टेस्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच माझा व्हिडिओ बघा. बाय.